आपण बघताय की अनेक इथले जे बिल्डिंगमध्ये राहणारे जे रहिवासी आहेत ते एकत्रित इथे पोहोचलेले आहेत आणि महिला मोठ्या संख्येत इथे आपल्याला दिसत आहेत. आजूबाजूलाही आपण बघू शकता, रस्त्यावरही महिला बसून ह्या समर्थन देताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत ज्या लोकांच्या प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नांसाठीच राजेश कटार नवरे हे पाचवा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे. तब्येत त्यांची खालावत चाललेली आहे. एकंदरीत डॉक्टर येत आहेत, तपासणी करतायत, पण तरी अद्यापही कुठल्याही प्रकारची अजून चर्चा सकारात्मक झालेली दिसत नाहीये. आपल्याबरोबर पवार साहेब, पाचवा दिवस उलटून चाललाय, काय चर्चा झालेली आतापर्यंत? अधिकारी आले, सर्वांशी बोलणं झालेलं आहे, सकारात्मक चर्चा होते का, तोडगा निघतोय का, काय वाटतंय?
काही प्रमाणात सकारात्मक चर्चा निघते, परंतु आम्हाला असं वाटतं की अधिकारी वर्गसुद्धा विकासकाची अप्रत्यक्ष त्याची बाजू मांडताना दिसते. पण आम्ही आजचे दिवस आम्ही वाट बघणार आहोत. तर आजचा पाचवा दिवस आहे, तब्येत दिवसेंदिवस थोडंसं नाजूक होत चाललेली आहे. खरं तर ही योजना लोकांसाठी आहे का विकासासाठी आहे हे महत्त्वाचं आहे. कारण SRA झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाने जी झोपडपट्टी पुनर्विकास योजनाही काढलेली आहे ही लोकांच्या हितासाठी काढलेली आहे. पण आम्हाला एकंदरीत असं लक्षात येतं की योजना ही विकासकासाठी आहे, बिल्डरांसाठी आहे, बिल्डरांचे खिशे भरण्यासाठी आहे, बिल्डरांचा फायदा करण्यासाठी आहे. याच्यामध्ये लोकांचा कुठं फायदा, लोकांचा कुठं विकास व्हावा, लोकांना चांगलं घर मिळावं, लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्या, हे सगळं काय तरतूद असताना सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करून बिल्डर फक्त स्वतःचा कसा खिसा भरता येईल, कसा त्याला मलिदा खाता येईल यासाठी SRAची यंत्रणा काम करते असं आम्हाला नाईलाजाने वाटतं.
पवार साहेब, एकीकडे सरकार कोणाला बेघर करणार नाही असं बोललं जातं, मोदीजी बोलतायत सबको घर मिलेगा हक्का, एकीकडे हे बोललं जातं आहे आणि दुसरीकडे 600 कुटुंब आता रस्त्यावर येण्याची वेळ त्यांच्या आलेली आहे. तर ज्या झोपड्या त्यांच्या हक्काच्या होत्या त्या तोडून कुठेतरी बिल्डिंग या मोठ्या उभ्या करण्यात आलेल्या आहे. मग असा दुर्व्यवहार का केला जातो असं लोक विचारतायत.
मोदी साहेब हे लोकांच्या प्रश्नासाठी काम करत नसून फक्त दोन माणसासाठी काम करतात, अदानी आणि अंबानीसाठी काम करतात. आज SRA पुनर्विकास योजना अंतर्गत धारावीच्या माध्यमातून असेल किंवा रमाबाई कॉलनीसारखे मोठे प्रोजेक्ट असतील, अदानी आणि अंबानीला कसे घशात घालता येईल, अदानी अंबानीला मुंबईचं मालक कसं करता येईल, हळूहळू मुंबई कशी या गुजराती बांधवाकडे जाईल याचं पूर्णपणे देशाचे पंतप्रधान हे जातीने लक्ष ठेवून आहेत. आणि म्हणून ते लोकांच्या हितासाठी सबका विकास सबका साथ असे जरी बोलत असेल, पण ते सबका विकास नसून दोन माणसाचा विकास, अदानी आणि अंबानीचा विकास, ते त्यांच्यासाठी मोठी गोष्ट, त्यासाठी ते काम करतात.
पुढची भूमिका काय असेल?
आज निश्चित आम्ही आता राष्ट्रीय अध्यक्षावर आता आमची मिटिंग झाली. आमचे महाराष्ट्राचे सचिव अशोक ससाने साहेब होते, विदर्भाचे कार्याध्यक्ष रितनवरे साहेब होते, आमचे तानाजी मिसळ होते. आम्ही राष्ट्रीय अध्यक्षांशी चर्चा केली. अध्यक्षांनी सांगितलं की आज आपल्याला बघावं लागेल काय होते. नाही तर आज जेवढ्या इथं महिला बसलेल्या आहेत, आज आम्ही याच्यापेक्षा दुप्पट महिला घेऊन आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या दालनामध्ये जाऊन बसणार आहोत. कारण आम्ही त्यांना विनंती केली, जर कल्याणकरांना जर वेळ नसेल, या गृह निर्माण मंत्री आहेत लोकनाथ, जे लोकांचे नाथ बोलतात एकनाथ साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेबांची आम्हाला वेळ द्या, शिंदे साहेबांकडे आमचं शिष्टमंडळ घेऊन चला. पण आतापर्यंत सुद्धा पोलीस स्टेशनहून काही मेसेज आलेला नाही आहे.
एकीकडे विधिमंडळ चालू आहे, तरी ह्या प्रश्नांकडे का लक्ष दिलं जात नाही?
तुम्हाला मी मागाच म्हणलं की ही योजना ही लोकांसाठी नसून ही बिल्डरसाठी आहे आणि कुठंतरी यांचे साठलोटं असल्या कारणाने विधिमंडळामध्ये लोकांचा प्रश्न मांडणं आताचं विधिमंडळ राहिलेलं नाही आहे. तिथं फक्त जातीय दंगल कशी घडेल, महाराष्ट्रामध्ये वातावरण कसं भडकेल आणि वेगवेगळ्या प्रश्नावर तिथे चर्चा होते, पण लोकांच्या हिताचा प्रश्न मांडणारं विधिमंडळ आज राहिलेलं नाही आहे. त्यामुळे विधिमंडळाकडून आम्हाला काही फारशी अपेक्षा नाही आहे.
तर नक्कीच आपण बघता एकंदरीत इथे मोठ्या प्रमाणात महिला इथे पोहोचलेल्या आहेत न्याय हक्कासाठी. कन्या आहे, तिने मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्याकडे मागणी केलेली आहे की लाडक्या बहिणींकडेही तुम्ही पहा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्या. तर नक्कीच आता पाहणं महत्त्वाचं राहील की पाचवा दिवस उलटून चाललेला आहे, न्याय भेटतोय का, सकारात्मक चर्चा होते का, हे पाहणं आता सध्या महत्त्वाचं राहील. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा प्रभावशाली न्यूज.